औरंगाबादमधल्या एकलहरा गावातील शेतकरी रामदास ओसरमल यांचा कावेरी प्रजातीच्या कुक्कुटपालनाचा प्रयोग अत्यंत यशस्वी ठरतोय. त्यांना कुक्कुटपालन व्यवसायामधून दर महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये निव्वळ नफा मिळतोय.
त्यात सुरुवातीला माझ्याकडं ग शेळीपालन होतं. त्याच्यात मला थोडं लेबरचा क प्रॉब्लेम जाणवला खूप. मग लेबरच्या प्रॉब्लेममुळं मग मला असं वाटलं की बुवा आता क नवीन काय करायचं. शेड वगैरे प पहिले शेळ्याचंच होतं. मग मला असं समजलं की बुवा मी सर्च केलं यूट्यूबवर वगैरे ते, मग मला कुक्कुटपालनविषयी थोडी माहिती भेटली. आणि त्यातले त्यात आमचे कृषी सहाय्यक चव्हाण साहेब, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन, मोलाचं मा मार्गदर्शन केलं. मग मी जवळपास चार महिन्यापूर्वी नेवाशा फाट्यावरून कावेरी जातीच्या कोंबड्याचे पिल्लं आणले, एक दिवसाच्या कोंबड्याचे पिल्लं. मग ते आता चा जवळपास चार महिने झाले. त्याच्यातले त्याच्यातून मी भरपूर काही विक्री केलेली आहे. आणि काही विक्री नाही झाले तर मोठे झाल्याच्यानंतर त्याचे त्याच्यापासून अंडे पण भेटू राहिले मला.
बाजारभाव किमतीपेक्षा निम्म्या किमतीत कावेरी प्रजातीची कुक्कुटं मिळत असल्याकारणाने ग्रामीण भागातील खानावळी चालक, हॉटेल चालक ओसरमल यांच्या पोल्ट्रीमधून ती घेण्यास प्राधान्य देत आहेत.
फायदा म्हणजे बाहेर बाहेर जर आपलं तीनशे भेटते, तिकडं मला सा चाळीस ते पन्नास टक्के डिस्काउंट मिळून माझा हा फायदा आहे. ब समजा ते एकशे साठ रुपयाला इकडं भेटते आणि दुसरीकडं तीनशे रुपये भेटते, त्यामुळं माझा मांसामध्ये फायदा म्हणून मी इकडंच येऊन कोंबडी घेऊन जा जातो असतो.
दरम्यान प्रत्येक शेतकऱ्यांनी जर शेतीला पूरक म्हणून जोडधंदा केला तर निश्चितच शेतकऱ्याला आर्थिक उभारी मिळेल, असा आशावाद शेतकरी रामदास ओसरमल यांनी व्यक्त केला आहे.